कर अगोदर.
हा का बाई?
खाका कर.
नाही नाही.
मग
खाऊ
आ, अगोदर खाका कर आणि मग तिखट खाऊ खा.
तिखट खाऊ दे ना.
मग तू खाका नाही केलीस ना अजून?
तिखट खाऊ दे.
आधी खाका करून घे.
तिखट खाऊ दे.
खाऊ खा. हा काय चार?
चार. चार.
तू अजून खा तू अजून खाका केली नाही.
नऊ नऊ. नऊ वाजले.
खाका कर आणि मग.
नऊ नऊ.
काय नऊ नऊ?
नऊ.
नऊ काय?
नऊ.
नऊ काय?
नऊ.
नऊ वाजता खाका केले?
हा.
नऊ वाजता तू उठली पण नव्हतीस.
उतरी.
नव्हती उठलीस, दहा वाजता उठलीस तू.
हा.
दहाला उठली का साडे दहाला?
अरे दादा.
साडे दहाला उठलीस ना? मग खाका कधी केलीस?
चार.
चार वाजता उठून खाका केलीस आणि परत झोपलीस.
चार.
मग आता खाका केलीस ना का मग खाऊ खा काय.
आ. खाऊ खा.
आत्ता नाही खायचा खाऊ. अगोदर खाका कर आणि मग नंतर खा का मग नंतर हे खा काय.
खाते.
हे नंतर खा, थोड्या वेळाने खा, लगेच नको सोडू. नको पडू, नको पडू. दात पड, दात पडल, दात पडल. बघू दात, दात बघू. ई, पडतील ना ते दात. आता नको खाऊ. दे मी फेकून देते त्याला,
आई आई.
फेकून देते चिवताईला.
नको.
नको मग तू खाका करशील ना आधी?
नाही.
आ खाका करून घे अगोदर. आधी खाका कर आणि मग नंतर खाऊ खा.
खाऊ.
नाही नाही नाही, नंतर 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 खाऊ खा.
तुलून दे ना.
नंतर दे ना,
तुलून दे ना.
नंतर दे.
तातानी दे ना.
आ मी नाही दाताने तोडत.
तातानी. तातानी तोडून ना.
दात पडल, दात पडल.
हं? मम्मी.
मग हा फेकून दे, जाऊ दे.
मम्मी.
आता तू काका कर हं. आता आता तू फेकून दिला, फेकून दिला, फेकून दिला, फेकून दिला. नको नको नको, आपल्याला तो खाऊ नको. आधी खाका कर. ए उडी मारून आला. कसं काय आला? कसं काय आला? कसं उडी मारून आला? हा कोणी फेकला?
आवाज.
मम्मीने.
मम्मीने फेकला का चिवताईने?
आ.
चिवताईने फेकला? कसा फेकला?
आशा.
कसा दाखव मला,
आशा.
दाखव दाखव मला परत दाखव, एकदा दाखव.
ए चिवताने फेकला. फुटून जाईल तो आता खाऊ.
नको.
तुला खाऊच नाही भेटणार आता. आ, आता तू खाका कर का. ए खाका करायची असते, खाका करायची असते, मग नंतर खाऊ खायचा असतो.
नाही.
लगेच नाही खाऊ खायचा, नाही खायचा. तो बोलतो मी नाही निघणार बाहेर.
हा?
तो खाऊ बोलतो मी बाहेर नाही येणार. सई खाका करत नाही ना तोपर्यंत मी बाहेर नाही येणार. मग तू खाका करतो लगेच बाहेर येईल, मग तुझ्या तोंडात जाईल ना मग पोटात जाईल. चालेल ना? आता ठेवून दे. आता त्याला बोल इथं बस.
नको.
त्याला सांग बस बस.
नको.
त्याला सांग मी खाका करते तोपर्यंत इथंच बस,
नको. नको.
खाका करून घे.
नको.
काय नको? हे नको तुला?
अ.
दे मी नेते, मी घेऊन जाते, नंतर तुला देते.
मला तोडून दे. नको.